नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला होता. कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दरवर्षी साधारण नीट परीक्षेला महाराष्ट्रातनं किती मुलं साधारण परीक्षेला असतात, किती मुलं साधारण क्वालिफाय होतात आणि एकूणच जागा साधारण किती असतात हे सगळं सांगण्याचा आपण प्रयत्न केला होता. त्यामध्ये परीक्षेला अपेअर असणाऱ्या मुलांमधनं 5 ते 6% जरी मुलांनी चांगले मार्क्स घेतले तरी कट ऑफ कुठपर्यंत जाऊ शकतो त्याचाही आपण त्यामध्ये उल्लेख केलेला होता. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम लोकांनी पाहिला, बरेच व्ह्यूज या व्हिडिओला आले. आता ज्या कमेंट्स या व्हिडिओला आलेल्या होत्या त्याच्यामध्ये काही कमेंट्स अशा होत्या की माझा अभ्यास नाही आहे, मला फारसं ज्ञान नाही आहे, किंवा माझं ॲनालिसिस चुकतं आहे, किंवा काल परवाच आले तुम्ही काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये, ॲडमिशन प्रोसेसमध्ये आणि या ठिकाणी जे तर माहिती देत आहे, अशा पद्धतीच्या कमेंट्स होत्या. हरकत नाही, आता समोरची जी व्यक्ती कुणी असेल त्यांनी कदाचित आपले हेच व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामुळं असं ओपिनियन त्यांनी त्या ठिकाणी लिहिलं असेल. परंतु मी नेहमी जे व्हिडिओ बनवतो ते पालकांना आणि विद्यार्थ्यांना आधार देण्यासाठी बनवतो. मी कधीही फेक व्हिडिओ बनवलेला नाही आहे किंवा घाबरून जाईल पालक किंवा पालकांना विद्यार्थ्यांना बर्डन होईल असे व्हिडिओ आपण कधीही बनवलेले नाही. इवन दो मागच्या वर्षीची एवढी भयंकर परिस्थिती असतानासुद्धा नाही, तेव्हासुद्धा आपण अगदी मुद्देसूद काही व्हिडिओ बनवलेले आणि ज्या ज्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून आपण पालकांना शेअर केल्या, अर्थात त्या अनुभवाच्या आधारे तशा तशा त्या गोष्टी पुढे सुद्धा घडत गेलेल्या आहे. याचे साक्षीदार अनेक पालक आहेत, विद्यार्थी आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकच सांगायचं होतं की महाराष्ट्रामध्ये जर 2 लाख जर विद्यार्थी परीक्षेला बसत असतील, मागच्या वर्षी तो आकडा 2.75 लाख विद्यार्थी होता. 2 लाख मुलांमध्ये 5% हुशार मुलं असणार नाही असं आपण कसं म्हणू शकतो? 5% मुलांनी जरी मार्क घेतले तरीही महाराष्ट्रातल्या MBBSच्या जागा संपतात. एवढं सोपं आणि सरळ मला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. मी कट ऑफ डाऊन होणार नाही असं कुठेही म्हटलं नाही. कट ऑफ नक्की डाऊन होणार, परंतु जो ज्या पद्धतीनं अगदी या कॅटेगरीचा 470 जाईल, त्या कॅटेगरीचा 430 जाईल, हे जे सांगितलं जातं आहे याला माझा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आता ॲप्लिकेशन प्रक्रिया झालेली होती तेव्हा आपल्याकडं कोणत्या कॅटेगरीच्या किती मुलांनी अर्ज केले याचा काही डेटा नाही आहे, किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्या कॅटेगरीच्या किती मुलांनी अर्ज केला, त्याच्यामध्ये मेल किती फिमेल किती याचाही डेटा आपल्याकडं नाही आहे.
आपण मागच्या वर्षी किती ॲप्लिकेशन झालेले होते त्याचा आधार घेऊन साधारण 70-75 हजार ॲप्लिकेशन कमी पकडल्यात, 2च लाख म्हणतोय आपण. आणि या 2 लाखमध्ये फक्त 5% मुलं म्हणजे लाखाला 5,000, तर 2 लाखात 10,000 मुलांनी जरी मार्क घेतले तरीही कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला असेल. आता काहींचं म्हणणं आहे फिजिक्सचे 20 प्रश्न 15 प्रश्न सोडवल्या गेले नाही मुलांना. मुळात तुम्ही हे चुकताय, तुम्ही MBBSच्या प्रवेश प्रक्रियेत चाललाय, MBBSला ॲडमिशन तुम्हाला मिळवायचं आहे आणि MBBSला तेच मुलं येणं अपेक्षित आहे की ज्यांची बऱ्यापैकी कॅपॅसिटी आहे, ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, तेच मुलं MBBSला येणं अपेक्षित आहे. मुळामध्ये नीट परीक्षा म्हणजे काय आहे, एक प्रकारचं फिल्टर आहे, चालणी परीक्षा आहे. तर उठलं कुणीही म्हटलं मला 250-300ला बी आता MBBS भेटल, अर्थात पेपर टफ होता त्यामुळं मुलांना मार्क्स कमी आले हे जरी आपण मान्य केलं तरीही मी जे सांगितलं की त्यामध्ये 500च्या आसपास हा कट ऑफ सेमी गव्हर्नमेंटचा राहील आणि 550च्या आसपास हा कट ऑफ हा गव्हर्नमेंटचा राहील. याच्यामागे जसं वेगवेगळे रिझन कमी कट ऑफ जाण्यासाठीचे दिले जात आहेत, तर वेगवेगळे रिझन मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना देऊ शकतो, माहितीसाठी शेअर करू शकतो. त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मागच्या वर्षी 625चा कट ऑफ होता, आपण 550 म्हणजे 75 मार्कांनी डाऊन पकडतोय, बरोबर. मग 2023चे कट ऑफ काय होते याचा ॲनालिसिस आपण केलं आहे का? 2023ला सुद्धा 550च्या आसपासच कट ऑफ होते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे. सेमीचे कट ऑफ साधारण 510, 515, 520, 523, 525च्या दरम्यान होते. आज आपण काय म्हणतोय की सेमीचे कट ऑफ 500 प्लस राहतील. अर्थात त्याला काही कॅटेगरीज अपवाद राहतील, विशेषतः SC category, ST category आणि NTB category, काही अंशी VJ category. या व्यतिरिक्त ज्या उर्वरित कॅटेगरीज आहेत ज्याच्यामध्ये NTC असेल, NTD असेल, OBC असेल, जनरल कॅटेगरी आणि EWS category असेल, या कॅटेगरीचे कट ऑफ फार डाऊन होत नाही. त्याचे दोन कारणं, एकतर आता आपण NTC किंवा NTDचं जर उदाहरण घेतलं तर मुळात जागाच फार कमी आहे. आता NTDला 2% रिझर्वेशन आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला फक्त 1% रिझर्वेशन आहे, म्हणजे जागाच कमी आहे. आता सगळ्या मिळून 100-125 जागा जर NTD कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये येत असतील तर महाराष्ट्रात NTD कॅटेगरीमधनं ॲडमिशनसाठी किंवा तयारी करणारे मुलं हजारो आहेत. मग अशा वेळेस जो आहे तो त्या कॅटेगरीचा कट ऑफ कमी कसा होईल, हे मला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्ही ओव्हरऑल बोलताय, ओव्हरऑल जर बोलायचं झालं तरी पण फार कठीण गणित आहे. आज आपण असं गृहीत धरूया की पूर्ण भारतामध्ये गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट आणि डीम युनिव्हर्सिटी अशा सगळ्या मिळून 1 लाख MBBSच्या सीट्स आहेत.
आणि पूर्ण इंडियामधनं जे ॲप्लिकेशन्स आलेले होते, अराऊंड 23 लॅक प्लस हे ॲप्लिकेशन्स होते. म्हणजे काय, अर्ज करत असतानाच एका जागेसाठी 23 मुलांची स्पर्धा ऑलरेडी होती. मग आपण कसं म्हणू शकतो की 23 मुलांमध्ये एक पण मुलगा हुशार नसेल की जो मार्क घेणारा असेल? आता नॉर्मली काय असतं की आपण आपल्या आजूबाजूच्या एक 10-20 लोकांशी चर्चा करून किंवा एक 5-50-100 लोकांशी बोलून आपण आपले निर्णय ठरवतो की नाही नाही, कट ऑफ इतकाच येणार आहे. मुळात तसं नाही आहे. आता मी इतके फोन घेतो आहे, माझ्याकडं 500 प्लसवाले आत्तापर्यंत मी किमान 70-80 फोन घेतले. एक मुलाला तर 670 मार्क आहेत, संभाजीनगरचा मुलगा आहे. आता हा 700 प्लस सतत घेणारा मुलगा, एक्स्ट्राऑर्डिनरी मुलं आहेत ना, आणि हे मुलं मार्क्स घेतात. म्हणजे या मुलांमध्ये ते स्पार्क असतो की ते या परीक्षेला सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं सामोरे गेले. अर्थात पेपर टफ होता हे ॲक्सेप्ट आहे. आता काही मुलं 2016च्या दरम्यानचा जो काय पेपर होता तेव्हाच्या विषयावर गेले, काही व्हिडिओज पण त्या संदर्भात आलेले आहेत. मुळामध्ये जेव्हा तुम्ही सब्जेक्ट वाईज जरी ॲनालिसिस केलं तरी तुम्ही MBBSचं जर तुमचं स्वप्न आहे तर बायोमध्ये तुम्हाला किमान 300 मार्क, 275 मार्क येणं अपेक्षित आहे की नाही आहे? केमिस्ट्रीमध्ये किमान 120-125 मार्क्स येणं अपेक्षित आहे की नाही? केमिस्ट्रीमध्ये फिजिक्समध्ये किमान 80-90 मार्क येणं अपेक्षित आहे की नाही? लावा टोटल 500च्या आसपास जाणार म्हणजे जाणार आणि त्यापेक्षाही जास्त जाणार. कारण सांगतो, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या जागा आहेत तर त्या साधारण मी कालच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे, परत या ठिकाणी पण त्याचा उल्लेख करतो. साधारण महाराष्ट्रामध्ये एकूण आता 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि या 41 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये 4941 जागा आता आपल्याला उपलब्ध आहेत. जर 4941 जागा जर आपण गृहीत धरल्या, कॅटेगरी वाईज जर आपण वेगवेगळ्या कॅटेगरीच्या सीट्स जर काढल्या, आता OBCचं जर आपण उदाहरण घेतलं महाराष्ट्रामध्ये तर 4941 इंटू महाराष्ट्रामध्ये OBC कॅटेगरीला 19% आरक्षण आहे, इंटू 19%, तर 938 जागा महाराष्ट्रामध्ये OBC कॅटेगरीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या येतील. परंतु महाराष्ट्रामध्ये 386 जाती OBC कॅटेगरीत आहे आणि फार मोठ्या प्रमाणात हे OBCचे विद्यार्थी वेगवेगळ्या कॅटेगरीचे वेगवेगळ्या कास्टच्या अंडर येणारे, परंतु OBC under येतात, असे हजारो विद्यार्थी जे आहेत तर नीट परीक्षेची तयारी करतात. मग आता या कॅटेगरीचा कट ऑफ कमी कसा येईल? जो मुलगा ज्याचा SML state merit list number OBC कॅटेगरीमध्ये 938च्या आत येईल त्याला MBBS government मिळेल. जर त्याच्या पुढे गेला तर सेमी गव्हर्नमेंट घ्यावं लागेल. मग सेमी गव्हर्नमेंटचं सुद्धा गणित मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. 2477 जागा आहेत आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 50% रिझर्वेशन असतं, जे की 19.5%.
सेमी गव्हर्नमेंटला OBC कॅटेगरीला 235 जागा आहेत, म्हणजे 235 प्लस 938, 1173 जागा OBCला आहे. OBC समाज किती मोठा, किती सगळ्या त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कास्ट कॅटेगरीचे मुलं येतात. आणि मग अशा वेळेस जे आहे तर अगदी फार कट ऑफ डाऊन होईल. आता मला सांगा, OBCचे समजा 70-80 हजार मुलांनी जर परीक्षा दिली असेल, तुम्हाला NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर मागच्या वर्षी OBCचे किती मुलं होते अर्ज करणारे त्याची आकडेवारी पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रात सुद्धा OBCचे मुलं किती होते तेही पाहायला मिळेल. 1173 जागा OBCचे किमान 1 लाख प्लस मुलं परीक्षेला 100% असतील. येणाऱ्या काळामध्ये ती आकडेवारीसुद्धा तुम्हाला NTAकडनं स्टेट वाईज, कॅटेगरी वाईज येते, ती तुम्हाला पाहायला भेटेल. मग 1173 जागा आणि 1 लाख मुलं, जस्ट इमॅजिन करा, 1% मुलं हुशार नसतील का? मला सांगायचं एवढंच आहे, कट ऑफ नक्की डाऊन होणार, परंतु जो जसा सांगितलं जातोय की बाबा ST कॅटेगरीमध्ये 240ला MBBS भेटेल किंवा 380, 390 किंवा 450ला पण MBBS भेटेल, आकडेच नाही आहे, डेटाच नाही आहे. सो मी परत एकदा रिपीट करतो, सर्व पालक आता आपले व्हिडिओज पाहतात, त्यांच्या माहितीस्तव हे सगळं सांगतोय. जोपर्यंत महाराष्ट्राची स्टेट मेरिट लिस्ट येत नाही, SML number येत नाही, कॅटेगरी रँक येत नाही, तोपर्यंत प्रेडिक्ट करणं फार फार कठीण आहे. काही लोकांनी तर कॅटेगरीचे सुद्धा कट ऑफ सांगून टाकले. डेटा कुठे आहे, कुठून काढला हा कट ऑफ, कुठे आहे मुलांचे मार्क, कशाहून काढला, काही त्याला बेस नाही आहे. मी परत सांगतो, कट ऑफ डाऊन होईल, परंतु ज्या पद्धतीनं जे जे मार्केट तयार केलं आहे किंवा जे वातावरण तयार केलं आहे याच्यामध्ये पालकांची विद्यार्थ्यांची फसगत होऊ शकते, म्हणून मी कालचा व्हिडिओ केलेला. आता मी काही गोष्टी परत रिपीट सांगतोय. जे मुलं फ्रेशर आहेत, मान्य आहे त्यांना 450 मार्क्स असतील, त्यांना काही असं वाटत असेल की MBBS मिळेल, प्रोसेसमध्ये नक्की राहा, प्रवेश प्रक्रियेत जा, फॉर्म भरा, कॉलेजेस भरा, सगळी प्रोसेस पूर्ण करा, परंतु अभ्यासाला लागा. उद्या जर ॲडमिशन मिळालं, तुमचं स्टार आहे खूप, मी खोटा ठरलो आणि तुम्हाला ॲडमिशन मिळालं, मी खोटा ठरावाच, तुमचं ॲडमिशन व्हावंच ही माझी इच्छा आहे. परंतु जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर क्लास सोडून देणं सोपं आहे. परंतु आता ॲडमिशन प्रक्रिया जवळजवळ 3-4 महिने पुढचा कालावधी जाईल आणि मग 4 महिन्यानंतर ॲडमिशन नाही मिळालं तर मग अभ्यास करायला कठीण जातं, बराच गॅप आपला त्यावेळेस पडलेला असतो. म्हणून मी सांगेल, जे फ्रेशर मुलं आहे विशेषतः ज्यांना रिपीट करायची मानसिकता आहे त्यांना अभ्यासाला लागा, येणाऱ्या काळामध्ये प्रक्रियेमध्ये सामील व्हा, प्रोसेसमध्ये काउन्सिलिंग प्रक्रियेत जा, योगायोगाने ॲडमिशन मिळालं क्लास सोडून द्या. आणि जे ऑलरेडी रिपीटर्स आहेत त्यांनी ऑलरेडी एकदा दोनदा रिपीट केलेला आहे, आता रिपीट करायची मानसिकता नाही आहे, तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया तर एकच आहे, एकच रजिस्ट्रेशन असतं, त्यात तुम्हाला MBBS BDSचे कॉलेज भरता येतात, त्याच्यानंतर BMS BHMSचे कॉलेज भरता येतात, रजिस्ट्रेशन एकच असणार आहे, त्यामुळे तुम्हालाही प्रक्रियेमध्ये जाता येईल, MBBSसाठी प्रयत्न करता येईल.
तुमचा SML आला की तुम्हाला तुमचंच कळतं की तुमचं काय होणार आहे. त्यामुळं आत्ताच कुणी फार पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे. ज्यांना चांगले गुण आलेले आहेत असे अनेक विद्यार्थी माझ्यापर्यंत आतापर्यंत खूप मुलांनी मला संपर्क केला आहे. 520, 530, 550पर्यंत, 550च्या पुढचेही मुलं आहेत की ज्यांना मार्क्स मिळालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणचे फोन आहेत. मी म्हणजे अगदी नागपूर, वर्धा, रामटेकपासनं तर मुंबईचे पासूनचे सगळीकडचे कॉल आपल्याला येतात, कारण आपण ओपनली नंबर शेअर करतो. काही व्यक्ती म्हणजे जे की यूट्यूबला त्यांचं फेक नावानेच चॅनल असतं किंवा ते कमेंट करतात चुकीच्या पद्धतीनं, माझं त्यांना आव्हान आहे, मी खूप सॉफ्ट पद्धतीनं सांगतोय, तुम्हाला जर कुठे डाऊट असेल तर तुम्ही मला फोन करा, मी तुमचं समाधान करेल आणि तुम्हीच मला thank you म्हणाल. काही म्हणजे असं त्यात चुकीचं काही नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जी माहिती त्यानुसार तुम्ही बोलता. परंतु गेली 2018पासून आपण हे काम करतो, आज 7वं वर्ष आहे. याच्या आधी 14 वर्ष कोचिंग क्लासेसच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. तिथेही विद्यार्थी पालकांशी संपर्क आलेला आहे, तिथेही याच सगळ्या परीक्षांची तयारी तेव्हा पण व्हायची. त्यामुळं अनुभव खूप आहे. काही काही मुलांचं जे वय आहे त्याच्यापेक्षा जास्त माझा अनुभव आहे. काहींना वाटत असेल की आत्ता आत्ता काउन्सिलिंग प्रक्रिया जॉईन केली किंवा आत्ता आत्ता ऑफिस उघडलं, तर कृपया एकदा मला भेटायला या. मी तुम्हाला दिवसभर या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करू शकतो, सांगू शकतो आणि त्याचे कुठले चार्जेस पण नाही माझ्याकडं. त्यामुळं माझ्या व्हिडिओला बघून कुणी फार पॅनिक होऊ नका. तुम्हाला वाटतंय कटऑफ कमी येईल, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. पण जे पॉसिबल आहे, जो डेटा लास्ट इयरचा होता, जो याही वर्षी आपल्याला साधारण तेवढे किंवा त्यापेक्षा थोडी कमी मुलं नीट परीक्षेला ॲपिअर असताना पाहायला मिळत आहेत, त्याचा आधार घेऊन मी व्हिडिओ बनवलेला आहे, कुणाचं मन दुखवण्यासाठी नाही. त्यामुळे कमेंट करताना नक्की विचार करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.